जुन्या काळामध्ये धान्य साठवण्याची एक विशिष्ट अशी पद्धत होती आणि ती अंडरग्राऊंड असायची आणि अंधाऱ्या खोलीमध्ये ते धान्य साठवलं जायचे, त्याला बळद म्हणायचे. तर आता पाहता की आपण आता या दरवाजातून मध्ये आलेलो आहे. मध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जोता दिसते आणि जोत्याच्या दोन्ही बाजूला बैठक आहे. या भागामध्ये या दोन्ही बाजूला बैठक म्हणतात, आमच्या काही भागामध्ये त्याला ढाळच पण म्हणतात. तर आता ही ढाळज आहे, या ढाळजाच्या खाली इकडे या ढाळजाच्या खाली बळद आहे, म्हणजे धान्य साठवण्याचं ही सिस्टीम आहे. ही जी बळद आहे या बळदीला काय असायचं की ढाळजामध्येच एक मोठं छिद्र असायचं, त्या छिद्रामधून जेव्हा आपल्याला मध्ये धान्य टाकायचं त्या छिद्रात टाकायचं आणि काढण्यासाठी त्याला मार्ग काय असायचे, खाली उतरून त्या बळदीमध्ये धान्य काढता यावं असं. आता ही जी बळद आहे या दोन्ही बैठ या बैठकीच्या खाली आहे आणि जवळपास सहाशे पोते बसतील एवढी मोठी भली मोठी बळद आहे आणि तिला तीन आउटलेट आहेत, म्हणजे त्या बळद त्या आउटलेटमधून खाली उतरायचं आणि धान्य काढायचं. तुम्ही पाहू शकता या डाळजामध्येच जोत्यामध्ये ही एक आउटलेट आहे, त्याला कुलूप लावलेलं आहे. आता ही कुलूप त्याची चावी सापडत नाही. आणि दुसरं जे आउटलेट आहे म्हणजे इथून खाली उतरून तुम्हाला धान्य काढता येत होतं, ही एक आहे. आणि तिसरं जे आउटलेट आहे ते तुम्हाला या बाजूला दिसेल, या बैठकीच्या खोलीच्या शेवटी. तर हे हे एक आउटलेट आहे, म्हणजे इथून तुम्हाला धान्य बाहेर काढता येत होतं. आणि काका मला तुम्हाला तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
पंजाब सोबनराव आहे.
पंजाब सुबाराव आहे, कोणतं गाव आहे आणि तालुका वगैरे?
हां, गाव टाकळी, शिवणा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हां हां बरं. आता ही तुमचं धान्य साठवण्याचं स्टोरेज आहे. आता धान्य साठवत नाही, पूर्वी साठवत होते.
नाही नाही हो,
किती कॅपॅसिटी याची?
हे सहाशे पोतेचे आहे.
सहाशे पोत्याच आहे, बापरे.
हां,
आणि ह्याच्यामध्ये मध्ये का साठवायचे हे?
धान्य खराब होऊ नये आणि पूर्वी बारदाना आहे ते काही असं नसं ठेवायची अडचण राहायची, गोदाम वगैरे नव्हते.
हां हां,
हे धान्याची ठेवायचीच स्टोरेज नाही, अजिबात नाही.
मग त्याला कीड बीड लागत नव्हती का? नाही.
हां,
मग ती आता मध्ये टाकायचं धान्य ते ते कुठून टाकत होते?
ती अशी होल होती नाही इथं, विशालच्या पायापायी होता आणि एक तिकडं होतं, दोन होल होते.
हां, म्हणजे दोन फो या बैठकीमध्ये तुमचे दोन होल होते, त्यातून ते धान्य ओतायचं खाली.
हां हां,
हां, आणि ते ओतल्यानंतर साधारणतः किती वर्ष राहायचे ते?
दोन वर्ष धान्य राहायचं.
दोन वर्ष राहायचे.
हो हो,
आणि आता हे तीन आउटलेट दिसते तुमचे, काय कशासाठी होते आउटलेट हे
हे धान्य काढण्यासाठी.
काढण्यासाठी? मला दाखवले उघडून हे. मग ह्यातून उतरायचं का?
हां हां हो,
हां, इथून खाली उतरायचं. तुम्ही पाहताय की तीन आउटलेट आहे, त्यापैकी आपण एक उघडलेला आहे, काकांनी बॅटरी लावलेली आहे. आता यातून उतरून तुम्हाला ते धान्य काढण्याची ही आउटलेट आहे, सिस्टीम आहे. तर तुम्ही पाहू शकता की आता किती खोल आहे बघा, सहाशे पोते बसत होते याच्यामध्ये. विटाचं बांधकाम आहे पूर्ण सहाशे पोते बसणारी बळद आहे. इथं पायरी पण दिसते तुम्हाला पायऱ्या खाली उतरण्यासाठी.
हो.
आणि या पायरीवर पाय ठेवून मग तुम्हाला पाट्याने हे धान्य वर काढायचं. तर तुम्ही पाहता हे
तिकडच्या बाजूला एक आहे आणि इकडच्या बाजूला एक.
या बाजूला समोरच्या बाजूला एक आहे आणि खालच्या इकडल्या बाजूला एक आहे. अशा पूर्ण सलग सहाशे पोती बसतील अशी ही बळद आहे, बळद आहे. आता हे बघा, या बाजूला एक तुम्हाला छिद्र दिसतंय मोठं आणि याच्या ऑपोजिटला पण तुम्हाला दिसतंय एक छिद्र, हे दिसतंय तुम्हाला ऑपोजिटला. आणि पूर्ण आता ते लाईटची सिस्टीम लाईट नाही इथं, तर हे तुम्हाला थोडा अंदाज येत असेल, दिसतंय तुम्हाला. सध्या त्याचा उपयोग होत नसल्यामुळे तिथं लाकडं बिकडं टाकलेली आहेत. तर असं ही धान्याची आता ही तुम्हाला ही पायरी दिसते, उतरण्यासाठी ही पायरी, त्या खाली एक पायरी आहे आणि या पायरीवर पुन्हा इथं एक सपोर्टला खाली उभा राहून दोन्ही दोन्ही बळदीमध्ये जाण्यासाठी त्यांनी एक ओटा केलेला आहे तयार आणि या ओट्यावरून नंतर तुम्हाला धान्य वर पास करता येत होतं. तर अशी ही जुन्या जमान्यातली स्टोरेज सिस्टीम आहे. आणि जुने जे वाडे होते मोठे मोठे, दगडीचे असतील, मातीचे असतील, दगडाचे जे मोठे मोठे वतनदार आसामी असायचे त्यांच्या मग वाड्यामध्ये ही बळद असायची, स्टोरेज सिस्टीम असायची. ही लहान घरं होते तिथं ही सिस्टीम नसायची, परंतु जी मोठी आसामी असायची गावातली त्या आसामाच्या वाड्यामध्ये ही स्टोरेज सिस्टीम आपल्याला प्रत्येक घरामध्ये पाहायला मिळायची. परंतु आता जमाना बदललेला आहे, स्टोरेजच्या फॅसिलिटी आता मॉडर्न आलेल्या आहेत आणि त्या आणि तेवढा माल पण आता शेतकऱ्याकडे होत नाही किंवा तेवढी साठवून ठेवण्याची क्षमता पण शेतकऱ्याकडे नाही. आलं शेतातून की लगेच विकलं जातं. त्यामुळे आता ह्या बळदी आहेत त्या त्या ते जुना जो वैभव होतं, सिस्टीम होती स्टोरेजची, ती आता लोप पावत चाललेली आहे. नवीन जमान्यातल्या मुलांना किंवा माणसांना जर तुम्ही विचारलं की बळद काय प्रकार असतो, तो कसा असतो, तर ते आता त्याला तो शब्दसुद्धा माहिती नाही आणि त्यामध्ये धान्य कसं साठवलं जायचं ते पण त्यांना आता सांगता येणार नाही. त्यासाठीच मी हा खास व्हिडिओ केलेला आहे. या टाकळीमध्ये तुम्हाला मोठे मोठे वाडे दिसतात. त्या प्रत्येक वाड्यामध्ये ही धान्य साठवण्याची सिस्टीम म्हणजे बळद ही आहे आणि बैठकीच्या खाली अंडरग्राऊंड तुम्हाला प्रत्येकाच ठिकाणी पाहता येईल. ही बैठकीची त्यांची ठिकाण आहे. या बैठकीच्या ठिकाणाच्या खाली पूर्ण म्हणजे तुम्हाला हा एक वाडा आहे आणि ह्याच्या बाजूलाच दुसरा एक वाडा आहे, दोन्ही इंटरलिंक वाडे आहेत. त्या पूर्ण वाड्यामध्ये ही सहाशे पोते बसणारी धान्य स्टोरेज करता यावी अशी ही सिस्टीम आहे. हा
हे पूर्ण वाड्यास हजार पोते बसत.
घराचा मुख्य दरवाजा आहे.